नमस्कार मित्रांनो, एक्सपर्ट डेंटल क्लिनिकच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत ते डेंटल कॅप विषयी. बऱ्याच वेळा जेव्हा तुम्ही डेंटिस्टकडे जाता तेव्हा तुम्हाला ट्रीटमेंटमध्ये दातांना कॅप बसवायची सजेशन दिलं जातं. तर या कॅपमध्ये कुठले वेगवेगळे प्रकार येतात आणि कुठली कॅप आपण बसवली पाहिजे किंवा कुठली कॅप आपल्यासाठी योग्य आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. ज्या कुठल्या कॅप तुम्हाला दातांसाठी सजेस्ट केल्या जातात त्यामध्ये सर्वात महत्वाचे असे तीन प्रकार कॅपचे असतात. यातला पहिला प्रकार असतो ते म्हणजे दाताची मेटल कॅप. मेटल कॅप ही अगदी आपल्या चांदीच्या कॅप सारखी दिसते. हा एक कॅपचा सर्वात जुना आणि सर्वात बेसिक प्रकार आहे. ही मेटल कॅप कोणाला बसवली जाते? ज्यांना आपण मागच्या दाढीला ट्रीटमेंट करतो आणि ज्या आपल्या मेन चावायच्या दात असतात, ज्याच्यावर चावताना खूप जास्त प्रेशर येतं, अशा दातांना आपण मेटलची कॅप बसवतो. ज्या पेशंटमध्ये ज्यांना दिसण्यापेक्षाही कॅप जास्त टिकणं आणि हार्ड फूड खाण्याची सवय असते अशा पेशंटमध्ये आपण ही मेटलची कॅप बसवतो. किंवा ज्यांना तंबाखू, मिसरी अशा काही गोष्टींची सवय असेल ज्यामुळे त्या कॅपलाही डाग पडू शकतात, अशा वेळी आपण ही मेटलची कॅप बसवतो. यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सिरॅमिकची कॅप, ज्याला आपण पी एफ एम कॅप असं म्हणतो. यामध्ये मेटलच्या कॅपवर एक सिरॅमिकचं कोटिंग केलं जातं, जेणेकरून दिसताना ती कॅप दाताच्या कलरची दिसेल, पण तिला स्ट्रेंथ मेटल एवढीच असते, कारण तिचं आतलं कोटिंग हे मेटलचं असतं. अशी कॅप कुणाला सजेस्ट केली जाते किंवा अशी कॅप कुणाला सांगितली जाते? तर ज्यांना मागच्या दाढीला ट्रीटमेंट होते आणि ज्या दाढीचा चावण्यासाठी उपयोग होणार आहे, ज्याच्यावर चावताना जास्त प्रेशर आहे, अशी कॅप. पण ज्यांना मेटल कॅप नको आहे किंवा ज्यांना दिसतानाही कॅप दाताच्या कलरची हवी आहे, अशा पेशंटमध्ये ही सिरॅमिकची कॅप सजेस्ट केली जाते. किंवा ज्यांच्या पुढच्या दातांना, जे आपण फ्रंटचे दात म्हणतो, त्या दातांना रूट कॅनल केलं असेल किंवा तिथे कॅप बसवायची असेल तर अशा वेळी आपण तिथे मेटल कॅप बसवू शकत नाही आणि म्हणून तिथे सिरॅमिकची कॅप किंवा ही पी एफ एम ची कॅप सजेस्ट केली जाते. ज्यांना तंबाखू, बिडी असं कुठलंही व्यसन नसेल, ज्यांना दातासारखी कॅप दिसली पाहिजे आणि ते तिचं मेंटेनन्स चांगलं ठेवू शकतात किंवा त्याची स्वच्छता ठेवू शकतात, अशा पेशंटमध्ये आपण मेटल कॅप ऐवजी या पी एफ एम किंवा सिरॅमिक कॅपला प्रेफरन्स देतो. यानंतर यापेक्षाही चांगली कॅप बसवायची असेल किंवा ज्या पेशंटला त्याचं लुक किंवा इस्थेटिक किंवा त्याची शेड इतर दातांना मॅच झाली पाहिजे, त्या दोन कॅपच्या दातामध्ये आणि शेजारच्या दातामध्ये बिलकुल फरक दिसायला नको असं वाटत असेल, ज्यांना नेहमी स्टेजवरनं बोलायचं असतं किंवा ज्यांना नेहमी कॅमेरासमोर राहायचं असतं, अशा लोकांसाठी आपण कॅपचा सर्व प्रीमियम प्रकार किंवा जो तिसरा प्रकार असतो तो म्हणजे मेटल फ्री सिरॅमिक कॅप. यामध्ये कुठलंही मेटल कोटिंग त्याला आतमध्ये नसतं किंवा कुठलंही मेटलचं आवरण नसतं. मग यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या मटेरियलमध्ये येतात, जसं की झिरकोनिया असेल, इमॅक्स असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मटेरियल पासून किंवा वेगवेगळ्या कंपनीच्या मटेरियल पासून ही कॅप बनवली जाते. आणि या कॅपचा सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे ज्यांना इस्थेटिकली किंवा दिसताना कॅप सुंदर दिसली पाहिजे, इतर दातांना मॅच झाली पाहिजे आणि समोरच्याच्या लक्षात यायला नको की आपण कॅप बसवली अशी अपेक्षा असेल, अशा पेशंटमध्ये आपण ही मेटल फ्री सिरॅमिकची कॅप बसवतो. या कॅपची काळजी तेवढीच घ्यायला लागते. जे पेशंट व्यवस्थित दातांचं स्वच्छता मेंटेन करू शकतात, व्यवस्थित ब्रशिंग करतात, ज्यांना कुठल्याही तंबाखू, बिडी, सिगारेटचं व्यसन नाही, अशा पेशंटमध्ये आपण ही मेटल फ्री सिरॅमिकची कॅप सजेस्ट करू शकतो. मेटलची कॅप ही या तिन्ही कॅपमध्ये तुलनेने कमी पैशामध्ये होऊ शकते आणि मेटलच्या कॅपला साधारणपणे अडीच ते चार हजार रुपयेपर्यंत खर्च येऊ शकतो. आणि ही मेटलची कॅप दिसताना स्टीलची दिसते, म्हणून ज्यांना दिसण्याकडे किंवा एस्थेटिक कडे लक्ष असेल किंवा ती त्यांची गरज असेल, प्रेफरन्स असेल, अशा केसमध्ये आपण मेटलची कॅप टाळतो. पीएफएम किंवा सिरॅमिक कॅपचा खर्च साधारणपणे तीन हजार पासून साडेपाच हजार रुपयेपर्यंत ही कॅप बसवली जाऊ शकते. ज्या पेशंटला दाताला स्ट्रेंथ पण हवी आहे, जिथे चावायला पण त्यांना हार्ड फूड खायचं असेल पण त्यांना दात दिसायला पण दाताच्या कलरचा दिसायला हवा, अशा केसेसमध्ये आपण त्यांना ही कॅप सजेस्ट करतो. जर अशी कंडिशन असेल की त्यांचं खूप हार्ड फूड खाण्याची त्यांना सवय असेल किंवा त्यांची इतरही दात झिजलेले असतील, अशा केसेसमध्ये ह्या पीएफएमच्या वरचं कोटिंग तुटू शकतं आणि मग ते तुटल्यावर पुन्हा ती कॅप रिप्लेस करायला लागते. अशा केसेसमध्ये आपण त्यांना सिरॅमिकची कॅप सजेस्ट करणं टाळतो. मग त्यांना आपण एकतर पूर्ण मेटल कॅप किंवा मेटल फ्री सिरॅमिकची कॅप बसवण्याचा सल्ला देतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे मेटल फ्री सिरॅमिक कॅप. ही कॅप तुलनेने इतर दोन्ही कॅपपेक्षा थोडी खर्चिक असू शकते. या कॅपची किंमत किंवा या कॅपचा खर्च साधारणपणे सात हजार रुपयापासून पंधरा हजार रुपयापर्यंत वेगवेगळ्या कंपनीच्या मटेरियलनुसार किंवा शेडनुसार येऊ शकतो. जिचं आयुष्य हे इतर कॅपपेक्षा खूप जास्त आहे आणि कलरची शेड ही कधी बदलत नाही आणि जशी आपण कॅप बसवू तशीच कॅप ती खूप वर्षानुवर्ष राहते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की वेगवेगळे प्रकार कॅपचे असतात आणि कुठल्या पेशंटला आपण कुठली कॅप सजेस्ट करू शकतो. तर तुम्हालाही जेव्हा कधी कॅप बसवायची असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कोणालाही कॅप बसवायची असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना कुठली कॅप बसवायची याचा निर्णय घेणं सोपं होईल. Thank you.